प्रेग्नंट जॉबच्या नावाखाली बानेर परिसरातील एका कंत्राटदाराची तब्बल अकरा लाख रुपयांची फसवणूक झालेली आहे. त्याने सोशल मीडियावर एक व्हिडिओ पाहिला, ज्या व्हिडिओमध्ये एक महिला म्हणत होती, मला आई बनवल्यास किंवा आई बनण्यासाठी मदत केल्यास पंचवीस लाख रुपये मी त्या व्यक्तीला देईल. या जाहिरातीवर विश्वास ठेवून या युवकानं थेटपणे दिलेल्या नंबरवरती कॉल केला आणि त्याची तब्बल अकरा लाख रुपयांची फसवणूक झालेली आहे. अशाच पद्धतीनं सायबर चोरटे वेगवेगळ्या माध्यमातून नागरिकांची फसवणूक करत असतात आणि अशाच पद्धतीचा ट्रेंड सध्या सेट होताना पाहायला मिळतो. याच विषयी बोलण्यासाठी माझ्यासोबत कायदे तज्ज्ञ, सायबर एक्सपर्ट अर्थात ॲडव्होकेट अतुल पाटील सर आहेत. सर, तुमचं टॉप न्यूज मराठीमध्ये खूप स्वागत. सर, नेहमीच आपण बघतोय की सायबर चोरटे वेगवेगळ्या पद्धतीच्या माध्यमातून फसवणूक करतात. आता एका सायबर चोरट्याने थेटपणे त्याची फसवणूक झालेली आहे की एका महिलेचा व्हिडिओ पाहिला, त्यामध्ये ती महिला म्हणते मला आई बनवल्यास पंचवीस लाख रुपये देते आणि त्यानंतर जवळपास त्याची अकरा लाख रुपयांची फसवणूक झाली.
हो, हा एक पर्याय आहे किंवा नवीन मॉडेल आहे असं म्हणता येईल आपल्याला. अशा प्रकारे अनेक वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरून आजकाल सेक्स्टॉर्शन किंवा सायबरचा वापर करून फ्रॉड केला जातोय, तुम्हाला लुटलं जातंय. त्यासाठी अनेक वेगवेगळे मार्ग वापरले जातात, त्यातलाच हा एक मार्ग आहे. तुम्ही हे केसवरून एक लक्षात घेऊ शकता की तुम्हाला ज्यावेळेस व्हिडिओ कॉल येतोय किंवा एखादी लिंक येते, एखादा मेसेज येतोय, तर तुम्ही ते डायरेक्ट ओपन न करता खातरजमा केली पाहिजे की हे खरंच आपल्याशी संबंधित आहे का, आपल्याला आवश्यक आहे का, किंवा आपण हे इन्व्हाइट केलेलं आहे का. म्हणजे जर तुम्हाला अननोन लिंक आली, अननोन फोन आला, अननोन व्हिडिओ कॉल आला, तर त्याला कशा प्रकारे प्रतिसाद द्यायचा हे आपण ठरवलं पाहिजे.
सर, याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर सुरुवातीला खाली एक नंबर दिला होता, त्या नंबरवरती या कंत्राटदाराने कॉल केला बाणेर परिसरामधले. त्यानंतर त्याने स्टेप बाय स्टेप सुरुवातीला रजिस्ट्रेशन फीस असेल, जी एस टीची फीस असेल, अशा पद्धतीनं अकरा लाख रुपये वसूल केले. कुठेतरी अशा पद्धतीचे जे गुन्हे असतात यामध्ये प्रलोभनं काही दाखवली जात असतात.
नक्कीच प्रलोभन असल्याशिवाय माणूस सापळ्यात सापडत नाही. ज्या वयोगटातील व्यक्तीला टार्गेट केलं जातं त्या वयोगटातील व्यक्तींचा अशा फ्रॉडस्टर्सकडे डेटा असतो किंवा माहिती असते आणि ते त्याचा अभ्यास करूनच या गोष्टींची सुरुवात करतात. एखाद्या व्यक्तीला लैंगिक आकर्षण असतं किंवा आपण ज्याला म्हणू शकतो की भिन्नलिंगी व्यक्तीबद्दल आकर्षण असतं, तर अशा गोष्टीचा देखील ते फायदा घेतात. त्यामुळे ज्यावेळेस ह्या उदाहरणातल्याच व्यक्तीला समजलं की आपल्याला जाहिरात पैसे देण्याची होती परंतु आपल्याला पैसे मागण्यात येत आहेत, त्यावेळेसच त्यानं सावध व्हायला पाहिजे होतं की आपण भक्ष्य बनत चाललेलो आहोत. त्यानुसार त्यानं ज्या ज्या गोष्टी त्यांच्या सांगण्यानुसार केल्या त्यानुसार तो अडकत गेलेला आहे.
सर, हा कुठेतरी सेक्स्टॉर्शन प्रकार आहे का वेगळा आहे?
नक्कीच हा सेक्स्टॉर्शनचाच प्रकार आहे. सेक्स्टॉर्शन म्हणजे काय? जर तुम्ही भारतीय दंडविधान पाहिलं तर त्यामध्ये खंडणी तीनशे आठ कलम आहे भारतीय न्यायसंहितेचं. त्यामध्ये एखाद्याकडून जबरीने पैसे वसूल करणे किंवा मौल्यवान वस्तू वसूल करणे धमकावून, तर त्याला खंडणी म्हटलं जातं. त्यालाच आपण हा सेक्स्टॉर्शन वर्ड तयार केलेला आहे की ज्यामध्ये लैंगिक आकर्षण दाखवून त्या व्यक्तीकडून दबावाखाली पैसे उकळले जातात. हा सेक्स्टॉर्शनचाच प्रकार आहे आणि अशा प्रकारचे विविध प्रकार आपल्याला नियमितपणे बातम्यांमधून किंवा सोशल मीडियाद्वारे समजत आहेत.
सर, कोणकोणत्या पद्धतीचे असे, जसा हा सेक्स्टॉर्शन प्रकार आहे, कोणकोणत्या पद्धतीचे असे वेगवेगळे प्रकार असतात ज्या माध्यमातून सायबर चोरटे तरुणांना असेल किंवा वेगवेगळ्या वयोगटातील पुरुषांना यामध्ये अडकवत असतात?
कॉमनली नोन किंवा जास्त प्रमाणात वापर हा शेअर मार्केटमधल्या जास्त नफ्याचा आमिष दाखवून जे फसवणूक केली जाते ते आहेत. तुम्हाला एखादा मेसेज येतो व्हॉट्सअपला की आमचा ग्रुप जॉईन करा, तुम्हाला शेअर मार्केटमध्ये नफा कसा कमवायचा हे शिकवलं जाईल, किंवा तुम्ही आमच्याकडे इन्व्हेस्टमेंट करा, तुमचं मोबदला जे आहे, गुंतवणूक आहे ती लवकरात लवकर दुप्पट तिप्पट केली जाईल. त्या ठिकाणी तुम्हाला खात्री देखील दिली जाते की शंभर टक्के तुम्हाला गुंतवणूक तुमची दुप्पट करून मिळेल एक महिन्यात, दोन महिन्यात. अशा प्रकारे तुम्हाला आकर्षित केलं जातं. दुसरे काही प्रकार आहेत ज्यामध्ये आता तुम्ही डिजिटल अरेस्ट हे देखील नवीन संकल्पना वाचण्यात येते आजकाल आपल्या, की तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओ कॉल करून मी पोलीस अधिकारी बोलतोय, सी बी I officer बोलतोय अशा प्रकारे सांगितलं जातं आणि तुम्हाला सांगितलं जातं की तुम्हाला आत्ता या क्षणी अरेस्ट करण्यात आलेलं आहे, तुम्ही व्हर्च्युअली अरेस्टेड आहात, त्यामुळे तुम्हाला आता या रूमच्या बाहेर पडता येणार नाही, कोणाला संपर्क साधता येणार नाही, आम्ही जे सांगतो ते करावं लागेल. तुमच्यावरती एखाद्या मोठ्या करोडो रुपयांच्या फ्रॉडचा आरोप केला जातो. तुम्हाला काही खोटे कागदपत्रे त्या व्हिडिओमध्ये दाखवली जातात की ज्यामध्ये तुमचे फोटोग्राफ्स आहे किंवा काही पर्सनल डॉक्युमेंट्स असतात आणि त्यामुळे तुम्हाला विश्वास पटवला जातो की तुम्ही अशा प्रकारचा फ्रॉड केल्याची आमच्याकडे तक्रार आलेली आहे आणि यातून तुम्हाला सही सलामत आता बाहेर पडायचं असेल तर आम्ही सांगतो त्या प्रकारच्या गोष्टी करा, ह्या या ठिकाणी दंड भरा किंवा आपण एक लाच म्हणू शकतो अशा प्रकारची रक्कम तो अधिकारी मागतो आणि आपण त्याद्वारे ती रक्कम दिल्यास तो फ्रॉड होतो.
सर, डिजिटल अरेस्ट हा जो प्रकार आहे सध्या तो ट्रेंडिंगमध्ये आहे, अनेक जण याचा बळी ठरतायत. आपल्यासोबत अशा पद्धतीचा गुन्हा होतोय हे कसं ओळखलं पाहिजे?
साधी सोपी गोष्ट आहे, ज्याला कर नाही त्याला डर कशाला, हे आपल्याकडे प्रचलित म्हण आहे. त्यानुसार जर मला व्हिडिओ कॉल आला आणि एखादा व्यक्ती म्हणतोय की मी पोलीस अधिकारी बोलतोय आणि यू आर अंडर अरेस्ट, तुम्हाला ह्या ह्या गुन्ह्यामध्ये आम्ही अटक करतोय, तर सर्वात पहिलं तुम्ही त्याला विचारलं पाहिजे की पोलीस स्टेशनचं नाव काय, तुमचं नाव काय, तुमचं ओळखपत्र दाखवा, मला संबंधित एफ आय आरची प्रत दाखवा, मला त्यावरती उत्तर द्यायला वेळ द्या, मला माझ्या वकिलांशी संपर्क साधू द्या. ह्या साध्या साध्या बेसिक बेसिक गोष्टींना आपण तयारी असलं पाहिजे, सावध असलं पाहिजे आणि त्यावेळेस तुमचा कुठल्याही प्रकारचं तुम्ही जर भीतीखाली वावरलात तर त्याचा ते गैरफायदा घेतात.
सर, आता हे प्रेग्नंट जॉबमध्ये जो प्रकार घडलेला आहे, या कंत्राटदाराची अकरा लाख रुपयांची फसवणूक झालेली आहे. अशा पद्धतीने अनेक जणांसोबत अशा पद्धतीचे गुन्हे घडत असतात, परंतु अनेक जण तक्रार द्यायला पुढे येत नाहीत. कुठेतरी आपली अब्रू जाईल या दृष्टिकोनातून अनेक जण पुढेच येत नाहीत. त्यासाठी तुम्ही त्यांना काय सांगाल?
हे बघा, एकदा तुम्ही बळी पडला तर तुम्ही फक्त आता त्यातून बाहेर कसं पडायचं ह्याचा विचार केला पाहिजे. पोलीस यंत्रणा, न्याय यंत्रणा ही तुम्हाला रिलीफ देण्यासाठी आहे, तुमची बदनामी होण्यासाठी नाही आहेत. तुम्ही तुमच्या जवळच्या नातेवाईकाचा त्यासाठी आधार घेतला पाहिजे, जवळच्या मित्राचा किंवा वकिलाचा सल्ला घेऊन पाव पुढची पावलं टाकली पाहिजेत. सर्वात पहिलं म्हणजे तुम्ही अशा व्यक्तीला ब्लॉक केलं पाहिजे इमिडिएटली. लगेच आपल्याकडे सायबर हेल्पलाईन आहे one nine zero three number, त्या नंबरवरती संपर्क साधला पाहिजे. ज्या प्रकारचे तुम्हाला मेसेजेस, व्हिडिओ कॉल्स, चॅट्स आलेले आहेत त्याचे तुरंत तुम्ही स्क्रीनशॉट्स काढून ठेवले पाहिजेत आणि हा सगळा पुरावा घेऊन तुम्ही एफ आय आर नोंदवली पाहिजे. त्वरित पोलिसांशी संपर्क साधला पाहिजे.
सर, अशा संदर्भामध्ये तक्रार कुठं नोंदवता येते किंवा एफ आय आर कुठे दाखल करता येते?
तुम्हाला जवळचं पोलीस स्टेशनचा पर्याय उत्तम आहे. तुम्ही इवन पोलिसांना फोन करून देखील तुमचं जर तुम्हाला इमिडिएट भीती असेल तर फोनद्वारे देखील तुम्ही कंप्लेंट नोंदवू शकता. आणि one zero three one nine zero three हा देखील हेल्पलाईन नंबर आहे सायबर फ्रॉडसाठी, तो देखील वापरला गेला पाहिजे.
खरं तर हे होते ॲडव्होकेट अतुल पाटील. ज्या पद्धतीचा एक गुन्हा बाणेर परिसरामध्ये घडलेला आहे. बाणेरमधील एका कंत्राटदाराला एका महिलेने आमिष दाखवलं होतं. एक व्हिडिओ या कंत्राटदाराने पाहिला, ज्यामध्ये म्हटलं होतं की मला अर्थात आई बनवल्यास पंचवीस लाख रुपये मी त्या व्यक्तीला देण्यास तयार आहे आणि या व्हिडिओला बळी पडल्यामुळे एका कंत्राटदाराची तब्बल अकरा लाख रुपयांची फसवणूक झालेली आहे. अशाच पद्धतीनं सायबर चोरटे आहेत, सायबर ठग जे आहेत, वेगवेगळ्या पद्धतीच्या कृत्य वापरून अशा पद्धतीची नागरिकांची फसवणूक करताना पाहायला मिळतात. या बाबतीमध्ये आपली फसवणूक होत असल्यास आपण त्वरित सायबर पोलिसांकडे या बाबतीमध्ये तक्रार केली पाहिजे, असं ॲडव्होकेट अतुल पाटील सरांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.